माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातल्याचे चित्र आहे. त्यातच शुक्रवारी सायंकाळी वादळी वाऱ्यांसह आलेल्या पावसामुळे मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावात एक दुर्दैवी घटना घडली. जनावरांच्या गोठ्यात काही भाग कोसळून त्याखाली अडकलेल्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. तानुबाई मारुती गायकवाड असे वृद्ध महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी solapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. याच दरम्यान तानुबाई गायकवाड या आपल्या शेतातील जनावरांच्या गोठ्यामध्ये बसलेल्या होत्या. पावसाचा जोर वाढताना अचानक गोठ्याचा काही भाग कोसळला आणि तानुबाई त्या खाली अडकल्या गेल्या. संध्याकाळी त्यांचे कुटुंबीय शेतात गेले असता त्यांना तानुबाई या ढिगाऱ्याखाली अडकल्याच्या अवस्थेत सापडल्या. कुटुंबियांनी तातडीने त्यांना बाहेर काढून मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली आहे. मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.